नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाववाडी प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे उपाध्यक्ष, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बंडू खोत यांनी आज आमदार शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी पीकेपीएसचे संचालक अनिल गुळगुळे, दीपक खोत, राहुल खोत, तातोबा कळंत्रे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी देखील जाहीर प्रवेश केला. आमदार शशिकला जोल्ले आणि माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले यांनी त्यांचे भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत केले. बंडू खोत हे गेल्या 40 वर्षापासून काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत. आमदार शशिकला जोल्ले यांनी निपाणी मतदारसंघात केलेल्या विकास कामांना प्रभावित होऊन भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. बोरगाववाडीमध्ये आमदार जोल्ले यांनी न भूतो न भविष्यती अशी विकास कामे केलेली आहेत. याच विकास कामामुळे आज आपण काँग्रेस पक्षाचा त्याग करून भाजपामध्ये प्रवेश करत असल्याचे बंडू खोत यांनी सांगितले. यावेळी आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, बंडू खोत यांच्यासारख्या निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून त्यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे बोरगाववाडीत भाजपाची ताकद आणखी वाढलेली आहे. आमच्यावर दाखवलेला विश्वास या पुढच्या काळात सार्थ ठरवण्याचा आमच्याकडून प्रयत्न केला जाईल, असेही त्या म्हणाल्या. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.